नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी ओल्या जवल्याचे पोले बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू. ओल्या जवल्याचे पोले बनवायला लागणारे साहित्य. हा ओला जवला धुवून स्वच्छ घेतलाय. तांदळाचं पीठ, बेसन पीठ, मीठ, तेल, कांदा कापून घेतलाय, चिंच भिजत ठेवली आहे, कोथिंबीर कापून घेतली आहे, लसूण कापून घेतले आहे, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट केली आहे, आगरी कोळी मसाला घेतला आहे आणि हळद घेतली आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू आपण. चला आता याच्यात आपण साहित्य टाकून घेऊ. हा तांदळाचा पीठ आहे, हा बेसन पीठ, हा एकदम बारीक कापून घेतलेला आहे कांदा. 2 कांदे घेतलेत मी. कांदा जास्त टाकला ना का पोल्यांना मस्तपैकी अशी चव येते. आणि या 2-3 पाकळ्या कापून घेतलेल्या आहेत लसणाच्या. अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. ही थोडी हळद टाकायची. हा आगरी कोळी मसाला. तुम्हाला मिरची लागली तर मिरची पण तुम्ही कापून टाकू शकता. ही बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, हा चवीपुरतं मीठ आणि ही चिंच भिजत घातलेली आहे. तिथं आपल्याला नुसता पाणी घ्यायचं आहे. अशी चिंच जरा कुस्करून घेऊन तिथं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. चिंच टाकल्याने काय आपल्या जवल्याला वैसवास मारत नाही, म्हणून चिंच पाणी टाकायचं असते. तुम्ही निंबू टाकलं तरी चालेल, चिंच टाकली तरी चालेल. हे बघा, मी असं पाणी घेतलं आहे आणि चिंच, आणि आता हे मिक्स करून घेते व्यवस्थित सगळं. ह्याच्यात मी पाणी नाही टाकलं, फक्त ते चिंचेचं पाणी थोडं, कारण ओल्या जवल्यात आपल्या पाणी असते ना, पाणी घ्यायचं नाही. हे बघा, न पाणी घेतो तरीसुद्धा आपलं सगळं हे मिक्स झालेलं आहे. हे बघा, पाणी मी अजिबात नाही घेतला. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आपला जवळा आणि सगळे साहित्य टाकलेले. आणि मी पाणी अजिबात घेतलं नाही. पीठ आपलं व्यवस्थित घेतलं ना का पाणी घ्यायची गरज नाही. पीठ जर तुम्ही जास्त घेतलं ना तर पाणी घ्यायची गरज लागते. मग काय व्यवस्थित झालं आहे. आणि मी इकडे आता तवा गरम करायला ठेवला आहे. तव्यात करायचं आहे ना आपल्याला. हे बघा, तवा मी मोठा घेतला आहे. तुमच्याकडे छोटा असेल तरी पण चालू शकते. आणि तेल टाकलं आहे मी तव्यात. गॅस जरा फास्ट करते आपला तवा गरम करायला. हे बघा, असे छोटे छोटे गोळे करायचे. असं केलं तरी चालेल तुम्ही, नाहीतर तसं पण हातात घेऊन टाकलं ना तरी चालेल. हे बघा, असं करून टाकायचं आहे आपल्याला. असा गोळा करायचा म्हणजे कसं आपल्याला एकदम व्यवस्थित गोल असं आकाराचं होते तसा गोळा केल्यावर. आणि जर तुम्हाला पाणी टाकायचं असलं तर मग ते असं गोल आकाराचं नाही होत. हे बघा, असेच मी सगळे तव्यात टाकून घेते. हे बघा, थोड्याशा तेलात, तेल जास्त नाही लागत आपल्याला जवल्याचे पोळे करायला. अशा प्रकारचे मी सगळे टाकून दिले. हे इथे मध्ये तेलात आपला एक हा पोळा ठेवायचा, त्याला साईडला असा करायचा आणि मग दुसरा ठेवायचा. तेल कमी लागते. मी साईड साईडला करून ठेवलेत मी. हे बघा, तेल एकदम कमी घेतलेलं आहे, जास्त तेल लागत नाही. ह्याला कोणी पोळे बोलते, कोणी वड्या बोलते, कोणी भजी बोलते. तुम्ही काय बोलता याला मला कमेंटमध्ये सांगू शकता. अजून यांना मी पलटी नाही केले, हे सगळे टाकून झालेले आहेत आणि गॅस बारीक ठेवलेली आहे. हे बघा, सगळे टाकून झालेले आहेत आणि एका साईडने झालेले आहेत. तर आपण त्यांना एक एक असं पलटी करून घेऊ. हे बघा, एक साईडने झालेलं आहे. असे एक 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 आपण पलटी करून घेऊ. हे बघा किती छान दिसतात. तुम्ही एकदा करून बघा माझी रेसिपी. तुम्ही पण असे डबल डबल करून खाल एकदा कराल तर. हे बघा, एका साईडने झाले आहेत. आता एका साईडने आपल्याला शिजून द्यायचे.
चला आता आपण हे पलटी करू. हे बघा, मस्तपैकी असे झालेले आहेत. हे बघा, व्यवस्थित असे दोन्ही साईडने झालेले आहेत. कमी तेलात आपल्या आणि अजिबात तेल म्हणून नाही आहे. इकडे बघा, तेल म्हणून नाही आहे त्याला. तर मी गॅस बंद करते. झालेले आहेत आता. हे बघा, आपले जवळ्याचे पोले झालेले आहेत. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.